प्रतीक्षा होती की आम्हाला कार्यालय केव्हा मिळेल म्हणून, परंतु आज आमची ताई आणि माजी राज्यमंत्री आहेत आणि ड्रॅगन पॅलेस सारखं एवढं भव्य दिव्य असं त्यांनी उभारलेलं आहे. त्यांनी आज आम्हाला त्यांचं झाशी राणी चौकातलं कार्यालय दिलं, त्याबद्दल आम्ही संपूर्ण नागपूर शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील डिजिटल मीडियाच्या माध्यमातून मी तुमचे ताई खूप खूप आभार मानतो. स्पष्टीकरण देतो. ताईंनी ताईंनी आम्हाला पाच ते आठ म्हणजे असं तीन तासाच्या कालावधी जो असतो त्या कालावधीसाठी आम्हाला ताईंनी आपलं कार्यालय दिलेलं आहे आणि वापरण्यासाठी दिलेलं आहे.
वापरण्यासाठी दिलेलं आहे.
वापरण्यासाठी विशेष सांगायचं म्हणजे वापरण्यासाठी दिलेलं आहे आणि
निशुल्क.
निशुल्क.
तेही निशुल्क दिलेलं आहे. त्याबद्दल ताईचे मी खूप खूप आभार मानतो एक NAGPUR DIGITAL मीडियाचे अध्यक्ष या नात्याने, आणि ताईच्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊ द्या बस. आणि आणि हे कार्यालय आम्ही ताई हे कार्यालय ताईंनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे, दोन ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा आहे, त्या दिवशीपासून आम्ही हे डिजिटल मीडियाचं आमचं जे नागपूरचं कार्यालय आहे ते त्याची सुरुवात करत आहोत. तर पुनश्च ताई तुमचं खूप खूप आभार आणि आम्ही डिजिटल NAGPUR DIGITAL media आम्ही तुमचे कधीही ऋणी राहणार, बस एवढंच सांगतो.
आणि ताई म्हणतील त्या दिवशी आम्ही खाली करून देणार.
आणि आणि ताई ज्या दिवशी नाही ताई तुम्ही पण ताई ताई सुद्धा दोन शब्द बोलतील
अरे असो असो.
चला ताई, आता तुम्ही सांगा, बोला आता.
याबद्दल.
नाही नाही मला मला हे माहीत आहे की आता जे वर्तमान स्थितीमध्ये सोशल मीडियाचं फार मोठी एक भूमिका असते समाजाला वळण देण्याकरिता, समाजाला मार्गदर्शन करण्याकरिता, समाजाचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता. तर आता या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एक चांगलं संघटन तयार केलेलं आहे आणि मला असं कळलं आहे की त्या संघटनचं अध्यक्षसुद्धा आपण भीमराव लोणारे यांना केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला एक कार्यालय असणं आवश्यक आहे. तर माझं झाशी राणी स्क्वेअरला जे आहे ऑफिस, निर्धारचं ऑफिस आहे, ते महिला आपलं सेवा देण्याकरिता तिथे उपस्थित असतात. परंतु आपल्यालासुद्धा एक कार्यालय असणं गरजेचं आहे असं लक्षात घेऊन मी आपल्याला माझं कार्यालय हे रोज संध्याकाळला पाच ते आठ वापरण्याकरिता निशुल्क देत आहे. माझा विश्वास आहे की त्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण आपलं कार्य व्यवस्थित पार पाडाल. धन्यवाद. जय हिंद.
Off the off the record एक एक ऑफ the record ताईच्या ज्या पण बातम्या असतील ना, आठवड्यातून दोन तरी बातम्या ताईच्या चांगल्या बातम्या आपण प्रसारित करत जाऊ, पॉझिटिव्ह बातम्या, कारण ताईंनी आपल्यासाठी एवढंच केलेलं आहे.
निगेटिव्ह काय आहे? अरे ताईबद्दल निगेटिव्ह काय राहणार?
ताईच्या निगेटिव्ह.
काहीच नाही आहे. हा, काहीच नाही.